अंधेरीमधल्या कार्यक्रमात जाऊया. देवेंद्र फडणवीस इथे पोहोचलेले आहेत.
आपण ज्याच्यासाठी आलोय ते भाऊ आपल्या इथं स्टेजवरती आहेत. तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आपण कोणी आपली जागा सोडून जाऊ नये.
सोलापूर कनेक्ट झालंय, सोलापूर.
నమస్కారం. హలో హలో నమస్తే, నేను మేఘా సిస్టమ్ సోలాపూర్ నుంచి మాట్లాడుతున్నా. నేను బిడి కంపెనీలో వర్క్ ఉన్నా. నిన్న నాకు నా బిడ్డలకు లాడ్కీ బహిన్ యోజన 15,000 రూపాయలు మా బ్యాంకులో జమ అయినాయి. దానికి మీకు ధన్యవాదాలు. మీరు ఇప్పుడు ఈ జనరేషన్ ఉన్నది, దానికి మీరు ఒకటి ఆదర్శ ఉన్నారు. దానికి మాకు అందరికీ చాలా సమాధానం ఆనందం ఉన్నది. మా సోలాపూర్ అక్క చెల్లెల తరపు నుంచి మీకు చాలా చాలా ఆశీర్వాదాలు. మేము చాలా జనం ముంగట పోవాలి, ఇంతనే మాది అపేక్ష. మీరు మళ్ళా మళ్ళా మా మహారాష్ట్రకి రావాలి, ఇంతనే మాది అపేక్ష. ధన్యవాదాలు.
धन्यवाद ताई, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
देवा भाऊंना माझा नमस्कार. हे देवा, माझ्या लेकरा, माझे तुम्हाला अनेक आशीर्वाद. माझ्या हृदयात प्रेम असं दाटलं, मला देवा भाऊ समान धन्य राहिलं. माझ्या हृदयात प्रेम असं दाटलं, माझ्या देवा भाऊ समान धन्य राहिलं. आणि कायमस्वरूपी देवा भाऊ आपल्या सर्वांच्या कायमस्वरूपी पाठीशी आहेत, पाठीशी आहे. हे सगळ्या महिलांनी लक्षात ठेवून त्यांच्या पाठीशी आम्ही हमेशा हमेशा. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार, खूप खूप आभार.
शेवटचा जिल्हा मराठवाड्यातला Gondia, विदर्भातला Gondia, विदर्भामधला Gondia जिल्हा शेवटचा. Gondia जिल्ह्याच्या ताई खूप सगळ्या जिल्ह्यामधून Gondia जिल्हा, Gondia.
साइड हो जाएंगे आप सभी, साइड हो जाएंगे हमारे लाड़ के
बोला ताई, Gondia जिल्हा.
आप सभी साइड हो जाएंगे.
आवाज येत नाहीये.
सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींचे लाडके.
आवाज येत नाहीये.
ताई, तुमचा आवाज येत नाहीये.
Nagpur शहर, सिटी.
आमचे जे
माफ करा देवाभाऊ, खूप तुमच्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातून तुमची वाट बघत होत्या, तुमच्याशी त्यांना बोलायचं होतं, परंतु काही तांत्रिक कारणामुळे कॉल कनेक्ट होत नाहीये. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणी या प्रत्येक जिल्ह्यात लाडक्या देवाभाऊशी बोलण्यासाठी वाट बघतायत. सगळ्या बहिणींची माफी मागते की आपल्याला त्या ठिकाणी कनेक्ट करता येत नाहीये, तांत्रिक अडचणी आहेत, पण येणाऱ्या दिवसात आपल्या या सगळ्या लाडक्या बहिणींकडे आपले लाडके देवाभाऊ नक्की पोहोचतील हा विश्वास आपल्याला आहे. आणि आता पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं झुंजार नेतृत्व, अमोघ वक्तृत्व आणि अफाट कर्तृत्व असलेले, जास्त मी बोलणार नाही, देवाभाऊंना मी विनंती करते की देवाभाऊ आमच्या सगळ्या बहिणींना, मुंबईसह राज्यातल्या बहिणींना आपण मार्गदर्शन करावे. Nagpur शहर, सर सर सर, Nagpur शहर कनेक्ट झालंय. Nagpur शहर कनेक्ट झालंय. आमच्या लाडक्या वहिनी सुद्धा बसलेल्या आहेत. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा.
बोलत आहे. मी देवाभाऊची खूप आभारी आहे. देवाभाऊनी मला ओवाळणी टाकली राखीची, ती मला खूप खूप आवडली आणि मी देवाभाऊची खूप आभारी आहे. आणि वहिनी पण आहे इथे. आणि देवाभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हेलो, मेरा नाम प्रतिभा शुक्ला है। मैं Nagpur के चौपड़े राम के सामने से बोल रही हूँ। देव भैया, हम आपके आभारी हैं जो आपने 3000 रुपये हमारे खाते में भेजे हो। हम आपके आभारी हैं और आपके साथ अपनी भाभी को भी बधाई हो।
देव भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. आणि आता पुन्हा एकदा राज्यातल्या माझ्या सगळ्या मायमाउल्यांचे, माझ्या बहिणींची मी माफी मागते. तांत्रिक कारणामुळे तुम्ही जोडल्या गेलेल्या नाहीयेत. आमच्या मोनिका ताईंपासून सगळ्यांचे फोन येत आहेत, पण तुम्ही सगळ्या मनाने आपल्या देवाभाऊ सोबत जोडल्या गेलेल्या आहेत याचा विश्वास आम्हाला आहे. आणि त्याच्यामुळेच लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवा भाऊ, देवा भाऊ. आणि एक छोटासा आणि महत्वाचा कार्यक्रम, देवा भाऊ आज या सगळ्या बहिणींना या ठिकाणी एकत्र आणण्यासाठी आमच्या आशिष भाऊ सोबत मुरजी भाऊ सुद्धा त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आहे. मुरजी भाऊ या ठिकाणी महिलांच्या हाताला काम देणारा, महिलांना गाड्या चालवायला शिकवणारा, आमच्या बहिणींना कम्प्युटरचं शिक्षण देणारा आणि आमच्या सगळ्या बहिणींची आशिष भाऊ ऐका आणि देवा भाऊ, आशिष भाऊ आणि देवा भाऊ, एक फक्त आमच्या सगळ्या बहिणींकडनं विनंती होती, करू नका, करू ना, आमच्या मुरजीबाईच्या नावाच्या पुढे आमदार लागलं पाहिजे, ही आमच्या सगळ्या बहिणींची मागणी आहे. आशिष भाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी सावित्रीच्या लेकी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील नमन करतो. आज मंचावर उपस्थित असलेले आपले मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, मनीषाताई चौधरी, विद्याताई ठाकूर, भारतीताई लवेकर, विजयाताई रहाटकर, पराग अळवणीजी, अमित साटमजी, प्रसाद लाडजी, कालिदास कोळंबकरजी, अतुल भातखळकरजी, राजन सिंहजी, चित्राताई वाघ, शीतलताई गंभीर, शलाकाताई साळवी, संजयजी उपाध्याय आणि या कार्यक्रमाकरता विशेष मेहनत घेणारे मुरजीभाई पटेल, या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित अगदी थोड्या संख्येत उपस्थित असलेले माझे बंधू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लिंकच्या माध्यमातून या सभागृहाशी जुडलेल्या, माझी बायको पण जुडली आहे ती सोडून माझ्या सगळ्या भगिनींनो, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, मी तुमचे मनापासून आभार मानतो. जे प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही दिलाय या प्रेमाचा मला कधी उतराई व्हायचंच नाहीये. जन्मभर याच प्रेमात मला ठेवा एवढीच विनंती तुम्हाला मी करतो. आज खरं म्हणजे जेवढ्या आमच्या बहिणी आतमध्ये आहेत, मी आलो तेव्हा तेवढ्याच बहिणी बाहेर उभ्या होत्या. त्या माझ्या भगिनीला विचारा 1500 रुपयामध्ये काय त्याचा परिणाम होतो. त्या माझ्या भगिनीला विचारा, त्या 1500 रुपयामध्ये मुलाच्या शिक्षणामध्ये मदत करू शकते, मुली करता दोन गोष्टी त्या ठिकाणी घेऊ शकते. अरे तुम्ही तर कालपर्यंत काहीच दिलं नाही आणि आता आम्ही देतो तर त्याला नावं ठेवायला हे लोक निघाले. याला उत्तर आमच्या लाडक्या बहिणीच देतील. पण आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत यांच्याकडे ब्रीद वाक्य काय आहे? यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडकी बहीण नाही आहे, यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. म्हणजे मुख्यमंत्री झाला तर माझा मुलगा, प्रधानमंत्री झाला तर माझा मुलगा, मुख्यमंत्री झाली तर माझी मुलगी. यांच्याकडे दोनच योजना चालतात, लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या 12 कोटी ज्या काही जनता आहे त्यातल्या सगळ्या महिला या आमच्या एक सोडून आमच्या भगिनी आहेत आणि त्यांच्याकरता फक्त त्यांची मुलं एवढाच त्यांचा संसार आहे, त्याच्या पलीकडे त्यांना पाहायचं नाहीये. मला आनंद वाटतो, आज आपल्या महिलांकरता आपल्या सरकारने उच्च शिक्षण मोफत केलंय. 507 कोर्सेस आता मुलींना इंजिनियर व्हायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल, बीबीए व्हायचं असेल, एमबीए व्हायचं असेल, बीटेक करायचं असेल, सगळ्या कोर्सेसमध्ये मुलींची 100% फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. एकही पैसा आमच्या मुलींना भरावा लागणार नाही. बंधू भगिनींनो, मुली शिकल्या तर या ठिकाणी आपला देश भक्कम होईल, म्हणून ही योजना आपण या ठिकाणी आणली. आणि आज आमच्या महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली, मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 6,000 रुपये, दहाव्या वर्गात गेली 7,000 रुपये, बारावीत गेली 7,000 रुपये, 18 वर्षाची होईल तेव्हा 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील, अशी लेक लाडकी योजना या ठिकाणी आपण आणलेली आहे. खरं म्हणजे आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, केवळ आपल्या मुलींकरता नाही, लाडक्या भावांकरता देखील आपल्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातल्या महायुती सरकारनं लाडक्या भावांकरता देखील योजना आणलेली आहे, ज्यामध्ये आता आमच्या भावांना किंवा बहिणींना देखील कोणीही अप्रेंटिसवर ठेवलं तर 10,000 रुपयापर्यंतचा त्याचा पगार राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे आणि त्यामुळे 1 वर्षानंतर त्यांना परमनंट नोकरी मिळेल किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोशावर दुसरीकडे नोकरी करता येईल. मला एवढंच सांगायचं आहे, राज्यामधलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, मी असेन, अजितदादा असतील, आमचं मंत्रिमंडळ असेल, सगळे आमदार असतील, अहोरात्र तुमच्याकरता मेहनत करतो आहोत. तुम्ही सक्षम झाला पाहिजे, महाराष्ट्र सक्षम झाला पाहिजे. आम्ही बोल बचन देणारे लोक नाही आहोत. या महाराष्ट्रात काही लोक केवळ बोल बचन देतात, यांची भाषणं पहा, यांची भाषणं मोठी मोठी असतात, भाषणातले शब्द मोठे मोठे असतात, पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा देत नाही. हे देना बँकवाले लोक नाही, हे लेना बँकवाले लोक आहे, हे केवळ वसुली करणारे लोक आहे. हे सरकारमध्ये आले, तुमच्या खिशातलं देखील ओरबाडून घेतात आणि सगळ्यांकडनं वसुली करतात. त्यामुळे यांची तोंड रावणासारखी आहेत. रावण जसा 10 तोंडानं खोटं बोलायचा तशी 10 तोंड यांची झालेली आहेत. 10 तोंडाने हे या ठिकाणी खोटं बोलतात. पण आपण प्रभू श्रीरामांना मानणारे आहोत, आपण छत्रपती शिवरायांना मानणारे आहोत. त्यामुळे रयतेची सेवा करणं हाच आपला धर्म आहे आणि तो धर्म निभवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळे करतो आहोत. मी फार लांब बोलणार नाही. आज खरं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांशी आपल्याला बोलायचं होतं, पण धुळे ग्रामीण, मालेगाव, जळगाव शहर, बुलढाणा, खामगाव, Amravati, Yavatmal, वर्धा, Bhandara, Chandrapur, Nanded, Hingoli, Jalna, संभाजीनगर, Latur आणि Dharashiv या लोकांची आपण बोलू शकलो नाही. तिथल्या बहिणींची मी क्षमा मागतो, माफी मागतो, पण तुमच्याशी लिंकद्वारे नाही बहिणींनो, थेट बोलण्याकरता आम्ही येणार आहोत, हा तुम्हाला शब्द देखील आज या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, काही नादान नेते विचारतायत, 1500 रुपये म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी महिलांना लाच देता का, तुम्ही त्यांना खरेदी करता का? या नालायकांना हे माहितीच नाही, बहिणीचं प्रेम कोणीच खरेदी करू शकत नाही, आईचं प्रेम हे कोणीच खरेदी करू शकत नाही. अरे 1500 रुपये नाही, 15 कोटी रुपये देऊन देखील तुम्ही हे प्रेम कधीच खरेदी करू शकत नाही. हे तर आमचा प्रयत्न आहे की जे प्रेम आम्हाला मिळतं, ज्या प्रेमाने आम्हाला ऊर्जा मिळते, ज्या ऊर्जेमुळे आम्ही सेवा करू शकतो, आम्ही देखील आमच्या बहिणींना काही ना काही ओवाळणीच्या स्वरूपामध्ये टाकावं. आणि बहिणींनो, आता ही ओवाळणी दर महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत तुमचे भाऊ पोचवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि विशेषतः मुरजीभाई तुमचं, चित्राताई तुमचं आणि आमच्या मुंबईच्या सगळ्या महिला आघाडीचं मनापासून अभिनंदन करतो. इतका सुंदर सोहळा तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि माझ्या बहिणींची मला भेट घालून दिली. थोड्याच्याच बहिणी भेटल्या तर हात भरून गेला, सगळ्या बहिणी भेटल्या तर माझी काय अवस्था होईल. त्यामुळे ज्या बहिणी भेटू शकल्या नाहीत त्यांचीही राखी मला मिळाली. आणि ही राखी एक असं कवच आहे, जे कवच मला त्या ठिकाणी कोणी काहीही करू शकणार नाही. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्याकरता संघर्ष करून पुन्हा तुमच्याकरता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.